शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा सेनेचे युवासेना प्रमुख आदरणीय युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब, शिवसेनेचे संपर्क प्रमुख अनिल भाऊ कुकीळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज महाराष्ट्रव्यापी आंदोलन नैसर्गिक आपत्ती आणि अतिपर्जन्यमान झालेल्या या सोलापूर जिल्हा आणि पंढरपूर विभागामध्ये या ठिकाणी अतिशय पर्जन्यवृष्टी झालेली असून या परिस्थितीचा शासनाला झोपलेल्या शासनाला गेंड्याचं कांदळं पांघरलेल्या शेतकऱ्यांची जाण असणाऱ्या सरकारला जाग आणण्यासाठी शिवसेना, युवासेना, महिला आघाडीच्या वतीनं आणि शिवसेना प्रणित संघटनेच्या वतीनं या ठिकाणी राज्य शासन आणि केंद्र सरकारला जाग आणण्यासाठी या ठिकाणी तहसील कचेरी पंढरपूर येथे, त्याचबरोबर सांगोला असेल, माळशिरस असेल, या विधानसभा मतदारसंघातसुद्धा सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तहसील कचेरीवर आदरणीय उद्धव साहेबांच्या आदेशानं या ठिकाणी हे संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी, संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. त्याचबरोबर अतिवृष्टी भीमा नदीला आणि सीना नदीला आलेल्या पुरामुळं सोलापूर जिल्ह्यात हाहाकार उडालेला आहे. चंद्रभागेला सातत्यानं भीमा नदीला आलेल्या 5 वेळा पुरामुळं आणि सीना नदीच्या पुरामुळं सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची दैनंदिन अवस्था आणि अक्षरशः या ठिकाणी शेतकऱ्यांची परिस्थिती कोलमडली असताना या संवेदनशील गोष्टीवर शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी हे आंदोलन उभा करण्यात आलेलं आहे असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. त्याचबरोबर संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी या विषयाचं निवेदन सन्माननीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी देण्यात येणार आहे. अतिवृष्टी झालेल्या पिकाची नुकसान भरपाई हेक्टरी 50,000 रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात यावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात येत आहे. पंजाब राज्य आहे, पंजाब राज्याने या ठिकाणी हेक्टरी 50,000चं अनुदान दिलं आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्य हे सदन राज्य आहे, वित्त नियोजन करणारं राज्य आहे, तरीसुद्धा शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रयत्न या ठिकाणी राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून होतोय असं म्हणलं तरी वावगं ठरणार आहे. आमची प्रमुख मागणी आहे शेतकऱ्याला पंजाबच्या धर्तीवर या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला हेक्टरी 50% हेक्टरी 50,000 अनुदान देण्यात यावं. त्याचबरोबर आमची दुसरी मागणी आहे की नुकसानग्रस्त सर्व शेतकरी कोलमड्याला असताना सोलापूर जिल्ह्यातला या ठिकाणी शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करावं आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा अशी आमची दुसरी मागणी आहे. आमची तिसरी मागणी आहे अतिवृष्टीमुळं झालेल्या घरांचं पंचनामे व्हावेत, पशुधन वाहून गेलेलं आहे आणि अशा याची योग्य किंमत ठरवून त्या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्याला घरं बांधण्याचा, शेती पुनश्च करण्याचा, जे पशुधन ह्या ठिकाणी अतिवृष्टीमुळं सीना आणि नदीच्या पात्रात जे गेलेलं आहे, वाहून गेलेली जनावरं आहेत, त्यांचं त्वरित शासनाने रक्कम अदा करावी. आमची चौथी मागणी आहे की सोलापूर जिल्ह्यातल्या या ठिकाणी पीक विम्याचं जे शेतकऱ्यांनी, सर्वसामान्य शेतकऱ्यांनी या ठिकाणी पीक विमा भरलेला आहे त्याची त्वरित रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावी. आणि या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातल्या भाळवणी जिल्हा परिषद गट असेल, बंडीशेगाव सर्कल असेल, परवा दिवशी आम्ही त्या भाळवणी सर्कलमध्ये असणारी 15 गावं ह्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला आणि भाळवणी गटाचा अनुशेष या ठिकाणी 65% अट शिथिल करून या ठिकाणी आपण अट शिथिल करावी राज्य शासनानं, असे सन्माननीय जयकुमार गोरे या जिल्ह्याचे पालक मंत्र्यांनी निदर्शन आणून दिलं. परंतु भाळवणी गटातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याचे पंचनामे थांबवले होते परवापासून. ते कालच सूचना सन्माननीय तहसीलदार साहेबाला जयकुमार गोरे पालकमंत्री यांच्या माध्यमातून आलेले आहेत. भाळवणी गट घेतलेला आहे, परंतु बंडीशेगावमध्ये असणारी गावं अद्यापपर्यंत या ठिकाणी पिकाच्या पाण्या वाचून किंवा पीक पंचनाम्यापासून वंचित आहेत. मग गादेगाव असेल, बंडीशेगाव असेल, त्याचबरोबर खेड भाळवणी असेल, वाखरे असेल, वाडी कोरले असेल, पिराची कोरले असेल, या सर्व गावाचा शेळवे असेल, या सर्व गावाचा समाविष्ट या पूरग्रस्त परिस्थितीत ही नदीकाठची गाव आहेत यांना त्वरित यात समाविष्ट करून सर्वसामान्य बंडीशा गावातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला महाराष्ट्र शासनानं मदतीचा हात द्यावा अशी शिवसेना पंढरपूर शहर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी मी मागणी करत आहे. अजून.